नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहोत महारथी कर्णाच्या तेजस्वी जीवनाची कहाणी मृत्युंजय. दुर्योधनाच्या सांगण्यावरून कर्ण द्रौपदी स्वयंवरासाठी निघाला. दुर्योधन, दुःशासन आणि कर्ण हे तिघे एकाच रथात बसून आले होते. पांचाल नगरी गर्दीने नुसती फुलून गेली होती. द्रुपद राजाची सुस्वरूप राजकन्या द्रौपदी हिच्या स्वयंवरासाठी विविध देशांचे राजे महाराजे आलेले होते. कर्णाचा रथ पांचाल नगरीत शिरला. तिथे एक गंमत घडली. नगरीतील वाडे आणि घरांच्या खिडक्यातून अनेक सुंदर तरुण मुली कर्णाच्या रथाकडे पाहत होत्या. काही जणी एकमेकींच्या कानात कुजबुजत होत्या, मध्येच गोड हसत होत्या. कर्णाला काहीच कल्पना नव्हती, पण दुर्योधनाला मात्र समजले की त्या सुंदर मुली कर्णाकडे अगदी टक लावून पाहत आहेत. त्यांनी आजपर्यंत त्यांच्या आयुष्यात एवढा सुंदर, देखणा, रुबाबदार राजा पाहिलाच नव्हता. कर्णाच्या कानातील कुंडले त्याचे सौंदर्य अधिकच खुलवीत होती. तरुणी त्या कुंडलांकडे आश्चर्याने पाहत होत्या. ते दृश्य पाहून दुर्योधन हसत कर्णाला म्हणाला, मित्रा, तू रथाच्या आत बस, बाहेर उभा राहू नकोस. दुर्योधन जरी हे हसून बोलला असला तरी तो मनातून मात्र चिडला होता. आपल्यासारखा हस्तिनापूरचा युवराज रथावर उभा आहे तरी त्या तरुण मुली एका साध्या सूतपुत्राकडे पाहतायत, याचा त्याला राग आला होता. पांचालांच्या नगरीत आल्यावर कर्णाला एक आनंदाची बातमी समजली की ज्यांची तो मनोभावे पूजा करीत होता आणि ज्यांचे दर्शन घेण्यासाठी आसुसला होता ते भगवान श्रीकृष्ण देखील स्वयंवराला आले होते. कर्ण तातडीने त्यांच्या भेटीस गेला आणि हे सुद्धा दुर्योधनाला आवडले नाही. दुर्योधनाला श्रीकृष्ण अजिबात आवडत नसे. आपल्याला कुरुकुलाचे राज्य मिळवायचे आहे आणि त्यात पांडवांपेक्षाही मोठा अडथळा श्रीकृष्णाचा आहे हे तो जाणून होता. कारण श्रीकृष्ण कायम एखाद्या पहाडासारखा पांडवांच्या पाठीशी उभा असे. द्रौपदीच्या स्वयंवराचा दिवस उजाडला. स्वयंवराचा मंडप आर्यवर्तातील सर्व लहान थोर राजा महाराजांनी भरून गेला होता. दुर्योधन, दुःशासन, कर्ण, भोजराज, सौबल, सहदेव, शल्य, शिशुपाल, विराट, सुकेतू, चित्रयुध, सुदक्षिण, सात्यकी, जयद्रथ असे कितीतरी राजे आणि द्वारकेहून आलेले साक्षात भगवान श्रीकृष्ण, शिवाय बलराम, शकुनी मामा, अश्वत्थामा हेही होतेच.
श्रीकृष्ण हा द्रौपदीचा मानलेला भाऊ होता. तो प्रत्यक्ष स्वयंवरात भाग घेणार नव्हता. द्रुपद राजाच्या खास निमंत्रणाचा मान ठेवून तो उपस्थित होता. स्वयंवराच्या सोहळ्यास सुरुवात झाली. पांचाळाचा युवराज आणि द्रौपदीचा बंधू धृष्टद्युम्न आपल्या बहिणीला मंडपात घेऊन आला. द्रौपदी, पांचाली, याज्ञसेनी, कृष्णा अशा विविध नावांनी सुपरिचित अशा त्या मूर्तिमंद सौंदर्याकडे सर्वजण पाहतच राहिले. द्रौपदी खरोखरच नक्षत्राहूनही सुंदर होती. तिच्या सर्वांगाला सुगंध येत असे. विवाहवेशात सजलेल्या पांचालीला पाहताच सर्वांचे भान हरपले. एकीकडे ती लावण्यवती आणि दुसरीकडे तो खाली पाण्यात बघून वरच्या फिरत्या माशाचा डोळा फोडण्याचा केवळ अशक्यप्राय असा पण, अशी विचित्र स्थिती होती. युवराज धृष्टद्युम्नाने तो पण सांगितला आणि म्हणाला, हा पण जो कोणी वीरपुरुष पूर्ण करील त्याला माझी बहीण याज्ञसेनी आपला पती म्हणून स्वीकारेल. कोण तयार आहे त्याने पुढे यावे. धृष्टद्युम्नाची प्रस्तावना संपली. त्याने हाताने खूण केली आणि 5 धिप्पाड मल्लांनी एक अवजड शिवधनुष्य आणून मंडपाच्या बरोबर मध्ये ठेवले. त्या शिवधनुष्यातून बाण सोडायचा होता. ते शिवधनुष्य पाहूनच कोणी जागचे हलेना. द्रुपद राजाने मांडलेला पण किती अशक्यप्राय होता याची प्रचिती ते शिवधनुष्य पाहूनच आली. काही राजांनी प्रयत्न केले, पण ते अपयशी ठरले. बरेच राजे तर जागचे उठलेच नाहीत. मात्र सगळे राजे कर्णाकडे पाहत होते. तो पण पूर्ण करण्याची क्षमता केवळ कर्णातच आहे हे त्यांना माहीत होते. एवढे पराक्रमी महापराक्रमी राजे, पण सगळ्यांनी सपशेल शरणागती पत्करली. आता द्रौपदी स्वयंवर होणार की नाही हाच प्रश्न निर्माण झाला. नंतर दुर्योधन उठला. त्याच्या नजरेत आणि चालण्यात आत्मविश्वास ठासून भरला होता. त्याने आपल्या गुरुला बलरामाला नमस्कार केला. बलराम हे दुर्योधनाचे गदायुद्धातील गुरु. त्यांचा शुभाशीर्वाद घेऊन तो पुढे सरसावला. दुर्योधन त्या शिवधनुष्यापाशी गेला आणि त्याने एका हाताने अगदी सहज उचलले. मंडपात टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. तो कडकडाट थांबेपर्यंत दुर्योधनाने त्या शिवधनुष्याला बाण जोडला आणि खाली तळ्याच्या पाण्यात पाहून वर गरगर फिरणाऱ्या माशाच्या डोळ्यावर अचूक नेम धरून बाण सोडला. पण तो बाण वर मंडपाच्या छताला छिद्र पाडून बाहेर गेला. दुर्योधनाचा नेम चुकलेला पाहून श्रीकृष्ण हसला. दुर्योधन खजील होऊन माघारी फिरला.
पण आपला नेम चुकल्याचे त्याला फार वाईट वाटले नव्हते. तो मुळात गदाधारी होता, धनुर्धारी नव्हता. द्रुपद राजाने ठेवलेला पण एखाद्या निष्णात धनुर्धाराच्याही क्षमतेच्या पलीकडचा होता. त्याला वेगळ्याच गोष्टीचे वाईट वाटत होते. अद्यापही karna आपल्या जागेवरून उठला नव्हता. तो नक्की कशाची वाट पाहतोय तेच दुर्योधनाला कळत नव्हते. karna एकसारखा श्रीकृष्णाच्या पायांकडे पाहत होता. हे मात्र दुर्योधनाने अचूक हेरले होते. पांचाल नगरीत आल्या आल्या karna श्रीकृष्णाचे दर्शन घ्यायला गेला होता. ह्या श्रीकृष्णाने कर्णाला काही सांगितले तर नसेल? तो सारखा त्यांच्या पायाकडे का पाहतोय? अशी पुसटशी शंका दुर्योधनाला आली आणि त्या शंकेचे तत्काळ निरसनही झाले. दुर्योधनाला काय दिसले? karna श्रीकृष्णाच्या पायांकडे पाहतोय. श्रीकृष्णाने त्याच्या उजव्या पायाचा अंगठा हळूच थोडा वर उचलला आणि karna जागचा उठला. प्रथम त्याने श्रीकृष्णाला नमस्कार केला. मग झप झप चालत तो शिवधनुष्याकडे निघाला. द्रुपद राजाचा तो विचित्र पण पूर्ण करणे त्याला शक्य होते असा तो एकमेव karna. आता माशाचा डोळा फोडणार आणि द्रौपदी त्याच्या गळ्यात वरमाला घालणार हे दृश्य पाहण्यासाठी अवघा मंडप उत्सुक झाला. संपूर्ण आर्यावर्तात तो एकमेव सर्वश्रेष्ठ धनुर्धारी उरला होता. आता त्याची कुणाशीच स्पर्धा नव्हती. एकमेव स्पर्धक अर्जुन तर हे जग सोडून गेला होता. karna उठला हे पाहून दुर्योधनाला बरे वाटले. आता तो लक्षभेद करेल आणि द्रौपदीला जिंकेल. मग ठरल्याप्रमाणे हस्तिनापुरात आल्यावर तो द्रौपदी आपल्याला अर्पण करेल, दुर्योधन मनाशी म्हणत राहिला. karna शिवधनुष्यापाशी गेला. त्याने शिवधनुष्याला नमस्कार केला. आता ते उचलून त्यावर बाण चढवणार तोच द्रौपदी उठून उभी राहिली आणि कठोर स्वरात म्हणाली, थांबा. karna जरी शूर राजा असला तरीही तो मत्स्यभेद करू शकणार नाही. त्याला तो अधिकार नाही, कारण तो क्षत्रिय कुळातील नाही. तो सारथीपुत्र आहे, सूतपुत्र आहे. मी एका सारथ्याची सून कदापि होणे शक्य नाही. सुस्वरूप लावण्यवती अशा पांचालीच्या त्या जहरी शब्दांनी केवळ कर्णच नव्हे तर तिथे असलेल्या प्रत्येक राजाला आपलाच अपमान झाल्यासारखे वाटले. काहीही झाले तरी स्त्रीने केलेला अपमान पुरुषाला कधीच सहन होत नाही. द्रौपदी राजकन्या होती, पण कर्णही साक्षात सूर्यदेवाचा पुत्र होता. तो राजमाता कुंतीच्या पोटी जन्माला आला होता. फक्त ही गोष्ट द्रौपदीला माहीत असण्याची कुठलीच शक्यता नव्हती. तिच्या लेखी karna एक सूतपुत्र होता. त्याची शूद्रता पुन्हा एकदा जाहीरपणे चव्हाट्यावर मांडली गेली होती.
द्रौपदीचे ते विखारी शब्द कानी पडताच कर्ण जागच्या जागी थरथरू लागला. त्याच्या हातात शिवधनुष्य होते. त्याला जोडलेला बाण त्याच्या नकळत सुटला आणि थेट श्रीकृष्णाच्या उजव्या पायाच्या अंगठ्यात जाऊन घुसला. अगदी चुकूनही ज्याचा नेम कधीही चुकत नसे अशा धनुर्धारीला याज्ञसेनीने जाहीरपणे नाकारले होते, कठोर अपमानास्पद शब्द बोलून. द्रुपद राजाने मांडलेला आपल्या लाडक्या राजकन्येचे स्वयंवर हे एक अशुभ कार्य ठरते की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याने मांडलेला पण कोणालाही पूर्ण करता आला नव्हता. कर्णाला ते सहज साध्य होते, पण त्याची संधी अव्हेरली गेली होती. जिचे स्वयंवर रचले होते तिनेच ते कृत्य केले होते. भर राजसभेत कर्णाचा असा पाण उतारा करण्याची द्रौपदीला काय आवश्यकता होती? द्रुपद राजाने कर्णाला तो अंगदेशचा राजा होता म्हणून स्वयंवराचे आमंत्रण दिले की तो सूतपुत्र आहे हे जाहीर सभेत सांगून त्याची नाचक्की करण्याकरता? त्या ठिकाणी जमलेल्या राजांपैकी नसलेले अनेक राजे होते, तरीही द्रौपदीने तो क्षत्रिय नाही हे कारण पुढे करीत फक्त कर्णालाच का संधी नाकारली? स्वयंवराला आलेला कर्ण सगळ्यात आधी श्रीकृष्णाला भेटायला गेला होता. तिथे श्रीकृष्णाने त्याला सांगितले होते की मी उजव्या पायाचा अंगठा वर उचलेपर्यंत जागचा उठू नकोस, आणि कर्णाने त्याप्रमाणेच केले होते. भर मंडपात पांचालीने कर्णाचा घोर अपमान केला तरी तिचा मानलेला भाऊ श्रीकृष्ण शांत का बसून राहिला? श्रीकृष्ण स्वतः तरी क्षत्रिय कुठे होता? या सगळ्या मागील गणित नेमके काय होते? ही कुठली कृष्णनीती होती? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याची वेळ आली होती. केवळ आपल्या जिवलग मित्राच्या दुर्योधनाच्या इच्छेखातर तिथे गेलेला कर्ण अपमानित होऊन परतला. यावेळी तर दुर्योधन सुद्धा त्याच्या मदतीला आला नाही. तो मान खाली घालून बसून राहिला होता. कर्णाचा अपमान करून याज्ञसेनीने आपल्याच विवाह सोहळ्याचा भंग करून टाकला. कर्णाची संधी नाकारली गेली. आता मत्स्यभेद करण्यासाठी कोण उठणार हा प्रश्न सर्वांना पडला. बराच वेळ मंडपात स्मशान शांतता पसरली होती. कोणी जागचे हलत नव्हते, हलायला तयारही नव्हते. द्रुपद राजाचा पण अवघड होता हे खरे, पण द्रौपदीने त्याहूनही अवघड परिस्थिती निर्माण करून ठेवली होती. शेवटी द्रुपद राजा उठला. त्याने तिथे जमलेल्या सर्व राजांना उद्देशून एक जळजळीत प्रश्न विचारला. तुमच्यापैकी कोणीही धनुर्धारी म्हणून घेण्याच्या योग्यतेचा नाही असे मी समजायचे का?
द्रुपदाचा प्रश्नसुद्धा एका अर्थी कर्णाचा अपमानच होता. त्याला त्याची धनुष्यबाणातील योग्यता दाखवण्यापासून वंचित ठेवले होते. तेवढ्यात एक तरुण जटाधारी ब्राह्मण पुत्र त्या मंडपात शिरला. तो म्हणाला, नाही महाराज, मी त्या योग्यतेचा धनुर्धर आहे. एवढे बोलून त्या ब्राह्मण कुमाराने एका हातानेच शिवधनुष्य उचलले, त्याला बाण जोडला आणि डोळ्यांचे पाते लवते न लवते तोच वर गरगर फिरणाऱ्या माशाच्या डोळ्याचा अचूक वेध घेत तो डोळा फोडला. द्रुपद राजाचा जो पण एकाही रती महारथी राजाला जमला नाही, तो पण एका ब्राह्मण कुमाराने पूर्ण करून दाखवला. यावेळी मात्र हा ब्राह्मण आहे, क्षत्रिय नाही असे द्रौपदीने म्हटले नाही. ती तसे बोलूच शकली नसती, कारण तो ब्राह्मण कुमार नव्हताच. तो क्षत्रिय होता. तो साक्षात अर्जुन होता. त्याच्या लक्षभेदावरूनच सर्वांनी ते ओळखले. अर्जुन जिवंत होता. पाचही पांडव जिवंत होते. दुर्योधनाने आग लावलेल्या लाक्षागृहात ते जळून खाक झाले नव्हते. हे कसे झाले याचाच दुर्योधन विचार करीत राहिला. तोपर्यंत द्रौपदीने अर्जुनाला वरमाला घातली होती. द्रौपदी स्वयंवर संपन्न झाले, पण अद्यापही तिथे बरेच काही घडायचे शिल्लक होते. ते म्हणजे कर्ण आणि अर्जुन यांच्यातील घनघोर युद्ध. अर्जुनाने द्रौपदीला जिंकली आणि त्या स्वयंवराच्या मंडपाला रणांगणाचे स्वरूप आले. सगळ्यात मोठे युद्ध अर्जुन आणि कर्णाचे झाले. दोघेही सर्वश्रेष्ठ धनुर्धारी, त्यामुळे कोणी कोणास हार जात नव्हता. कर्णाने मोठ्या आवाजात गर्जना करीत अर्जुनाला आव्हान दिले, अर्जुना, तू खरा क्षत्रिय असशील तर माझ्याशी युद्ध कर आणि मगच द्रौपदीला घेऊन जा. हा सूतपुत्र तुला आव्हान देतोय. अर्जुन आणि कर्ण एकमेकांवर बाणांचा वर्षाव करीत होते. वराच्या मंडपात बाणांची रास पडली. दोन तुल्यबळ धनुर्धारी, त्या दोघात श्रेष्ठ कोण हे सांगणेच कठीण होते. खूप वेळ गेला तरीही त्यांचे युद्ध थांबेना. शेवटी श्रीकृष्ण उठून त्या दोघांच्या मध्ये उभा राहिला आणि म्हणाला, अर्जुन आणि कर्ण, तुमचे युद्ध थांबवा. आता शस्त्रागारातले बाण संपले आहेत. एवढंच बोलून तो हसत शांतपणे निघून गेला. युद्ध थांबले. द्रौपदी स्वयंवरात श्रीकृष्णाने महत्त्वाची भूमिका बजावल्याचे स्पष्ट दिसून आले होते.
पांडव जिवंत आहेत ही धक्कादायक गोष्ट दुर्योधनाला कळली होती. लाक्षागृहात त्यांना श्रीकृष्णानेच वाचवले असेल असेही त्याला वाटून गेले. श्रीकृष्णाला ते सहज शक्य होते. दुर्योधन आधीपासूनच पांडवांना पाण्यात पाहत होता. आता ते जिवंत आहेत हे कळल्यावर तो चवताळूनच उठला. द्रौपदीशी विवाह करण्याची त्याची इच्छा अर्जुनाने पार धुळीस मिळवली होती आणि ती देखील त्याच्या डोळ्यात देखत. अर्जुन आणि karna यांच्यातील युद्धात एक अतिशय वाईट गोष्ट घडली. कर्णाचा पुत्र सुदामन अर्जुनाचा बाण लागून मारला गेला. सुदामन वयाने लहान होता. तो आपल्या वडिलांबरोबर द्रौपदी स्वयंवर सोहळा पाहायला आला होता. तिथे जे काही घडले त्याच्याशी त्या बिचाऱ्याचा तिळमात्रही संबंध नव्हता. आपल्या मुलाच्या मृत्यूने karna अतिशय दुःखी झाला. आता त्याच्यासमोर एकच लक्ष होते, ते म्हणजे सुदामनला मारणाऱ्या अर्जुनाला ठार करणे. इतके दिवस कर्णाचे पांडवांशी कुठलेच शत्रुत्व नव्हते, पण आज ते निर्माण झाले. द्रौपदी स्वयंवरात दुर्योधन आणि karna यांचे सगळेच फासे उलटे पडले होते. आता पुढे महासंग्राम अटळ आहे हे सांगायला कुणा ज्योतिषाची गरज नव्हती. एकीकडे कौरव आणि पांडव तर दुसरीकडे karna आणि अर्जुन यांच्यातील महासंग्रामाची ठिणगी श्रीकृष्णाने लावून दिली होती. त्याविषयी आपण अधिक जाणून घेऊ पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार मित्रांनो. द्रौपदीच्या स्वयंवरात काय घडामोडी घडल्या ते आपण पाहिले.